अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने करदात्या नागरिकांच्या कराच्या रकमेतून कोट्यवधी रुपये खर्च करून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जलतरण तलाव उभारले. हे जलतरण तलाव उभारत असताना कुठल्याही प्रकारे नफा तोटाचा विचार न करता या शहरातील जलतरण खेळपट्टू असतील, खेळाडू असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, यांना उन्हाळ्याच्या काळामध्ये या जलतरण तलावाचा लाभ घेता यावा या उदात्त हेतून हे जलतरण तलाव उभारण्यात आले. सन दोन हजार सोळा पासून माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या जलतरण जलतरण तला तलावाची खोली कमी करावी अशा प्रकारचा आदेश आल्यानंतर या शहरातले सगळेच्या सगळे जलतरण तलाव बंद करण्यात आले. या जलतरण तलावासाठी चार चार पाच पाच कोटी रुपयाचे टेंडर मंजूर करण्यात आले आणि या जलतरण तलावामध्ये मागच्या जवळपास दोन हजार सोळा पासून हे जलतरण तलाव शहरातले बंद आहेत. आम्ही वारंवार मागणी करतोय की हे जलतरण तलाव लवकरात लवकर सुरू करावेत. मोहननगर, काळभोरनगर, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर, शाहूनगर, संभाजीनगर परिसरामध्ये जवळपास एक लाखापेक्षा अधिक नागरिक राहतात. दोन हजार सोळा पासून हा जलतरण तलाव आमचा बंद आहे. या संदर्भात वारंवार आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त, प्रशासनाशी पत्रव्यवहार केला, मात्र हे जलतरण तलाव आजपर्यंत सुरू झालेलं नाही. मागच्या आठ नऊ महिन्यापासून या ठिकाणी टेंडर काढून या ठिकाणी हे काम सुरू करण्याचा प्रयत्न केला. कासव गतीने हे काम सुरू आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांना उन्हाळ्याच्या झळा बसतायत आणि याचा लाभ मिळावा अशा प्रकारची आस लावून या शहरातले करदाते नागरिक या ठिकाणी ही जलतरण तलाव सुरू होतील अशा प्रकारची अपेक्षा ठेवून आहेत. मात्र मोहननगर असेल, थेरगाव असेल, भोसरी असेल, केशवनगर असेल, वडमुखवाडी असेल, नेहरूनगर असेल, अशा दहा ठिकाणचे जलतरण तलाव बंद अवस्थेत आहेत. आता महानगरपालिकेच्या प्रशासनाने आणखीन एक शक्कल लढवलेली आहे. जे टॅक्सपेयर नागरिकाच्या करातून उभारलेले जलतरण तलाव आहेत, ज्यावर कोट्यवधी रुपये खर्च केलेला आहेत, हे जलतरण तलाव आता दहा ठेकेदारांना देण्याचा निर्णय देखील महापालिकेने घेतलेला आहे. ठेकेदारांच्या घशात हे जलतरण तलाव गेल्यानंतर शहरातील करदात्या नागरिकांना या जलतरण तलावाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या लहान मुलांचा, जलतरणपटूंचा, खेळाडूंचा, ज्येष्ठ नागरिकांचा, महिला भगिनींना यासाठी आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. हे दहा ते दहा जलतरण तलाव ठेकेदारांच्या माध्यमातून चालवण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की हे दहाची दहा जलतरण तलावाची कामं जे संत गतीने चाललेले आहेत ते तातडीने पूर्ण करावेत. नागरिकांना या उन्हाळ्यात देखील, उन्हाळ्यात तरी किमान त्याचा लाभ मिळावा अशा प्रकारे काम जलद गतीने व्हावं. तसेच जे ठेकेदारांच्या घशामध्ये हे जलतरण तलाव घालण्याचा निर्णय घेतलेला आहे तो बदलावा आणि महानगरपालिकेने रास्त दरामध्ये या भागातील नागरिकांना ही सुविधा पुरवावी, ती महानगरपालिकेच्या वतीनेच पुरवावी आणि या कामामध्ये होणारा भ्रष्टाचार थांबावा यासाठी महानगरपालिकेने पावले उचलावेत अशा प्रकारची आमची मागणी आहे. आमची मागणी मान्य केली नाही तर निश्चित या शहरातले नागरिक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचा इशारा देखील आम्ही देत आहोत.